Wow.
नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. मला बऱ्याच कमेंट आल्या होत्या की ताई मॅगी ना मुलं खूप मागतात गं, पण ना आम्हाला त्यांना द्यायची नसते, काहीतरी वेगळं सांग ना. आणि म्हणूनच मी आजची रेसिपी घेऊन आले. रेसिपी अगदी साधी, सोपी आणि मुलांना आवडणारी आहे. तर त्यासाठी इथं बघा आपल्याकडे जी काही शिळी किंवा शिल्लक राहिलेली कणिक असते ना, बऱ्याच वेळा शिल्लक कणिक राहते, त्यावेळी आपण बऱ्याचदा कडक चपाती किंवा वेगवेगळ्या रेसिपी करून खातोच. आज म्हटलं मुलांसाठी काहीतरी वेगळं बनवायचं, हेल्दी असेल आणि मुलांना कळणार पण नाही इतकी मस्त असेल. तर ही कणिक ना थोडी घट्टसर असावी आणि त्याचे छोट्या छोट्या आकाराचे गोळे करून घ्यायचे. कणिक जर रात्रीची असेल ना तर थोडी मऊ पडते, त्यामध्ये थोडंसं पीठ घालून थोडी कणिक घट्ट करून घ्यायची. आता संपूर्ण सगळे गोळे बघा मी करून घेतले. त्यानंतर आपल्याकडे जो सोऱ्या असतो चकलीचा, तर तो सोऱ्या घेतला मी. आता ह्या सोऱ्याला आपण तेल लावून घेऊयात. त्यामुळं काय होतं, हे जे गोळे आहेत ते अजिबात चिकटत नाहीत. जी मॅगी असते त्यामध्ये बऱ्याच प्रकारे मैदा असतो आणि मुलांना ना सारखा त्यांना अजिबात चांगला नसतो, म्हणून बऱ्याच मला ताई किंवा कमेंट करा की काहीतरी वेगळं आणि हेल्दी दाखव, म्हणूनच आजची रेसिपी आहे. आता ह्यामध्ये जी आपली शेवची जी साचा असतो तो घातला आणि एक गोळा घालून हा साचा मी चांगला पॅक करून घेतला. एका गॅसवरती बघा एका कढईमध्ये मी 2 ग्लास पाणी गरम करून घेतलं. त्यामध्ये 1 चमचा तेल घालायचं आणि थोडंसं मीठ घालायचं. आता तेल घातल्यामुळं काय होतं, ही रेसिपी ना अगदी सुटी सुटी होते आणि मिठामुळे ना आतपर्यंत मीठ पोहोचतं. आता आपण जो काही सोऱ्या पॅक करून घेतला होता त्यामधून ही जी शेव आहे त्यात अशा पद्धतीने आपण पाण्यामध्ये सोडतोय. गॅस मोठा असावा आणि त्यानंतर पूर्ण टाकून झाल्या की अशा पद्धतीने कात्रीनं कट करून घ्यायच्या. तर आता आपण ह्याच्या गव्हाची मॅगी किंवा गव्हाचे नूडल्स तयार केलेत, जे कुणाला कळणार पण नाहीत की हे गव्हापासून बनलेत. साधारणपणे मोठ्या गॅसवरती आपण हे 5 ते 7 मिनिटं चांगले शिजवून घ्यायचे. 5 ते 7 मिनिटं झाले की गॅस बंद करायचा आणि ज्या काही ह्या नूडल्स आहेत ना त्या अगदी मस्तपैकी शिजल्या आहेत.
Aha.
आता इथं बघा एका बाउलमध्ये मी बर्फाचं पाणी तयार करून घेतलं होतं आणि त्यामध्ये आता आपण ही जी वाफवलेली जी मॅगी आहे ती घालून घ्यायची. म्हणजे काय होतं, याची जी कुकिंग प्रोसेस ती पटकन स्टॉप होते आणि त्यानंतर हे पाणी निथळून पूर्णपणे काढून घ्यायचं. तुम्ही बघू शकता जी काही मॅगी आहे ती अगदी सुटी सुटी मोकळी मोकळी झालेली आहे आणि त्यामुळेही खाताना ना खूप जास्त मस्त मजा येते. आता वरून थोडंसं तेल लावून घ्यायचं, ज्यामुळे ती आणखीन जास्त असं मोकळी मोकळी बनते. आता ही एका साईडला ठेवूयात आणि जे काही आपण मॅगी शिजवताना जे काही पाणी होतं ते आपण साईडला ठेवलं, ह्याचा वापर नंतर करणार आहोत. आता एका दुसऱ्या कढईमध्ये बघा मी 1 ते 2 मोठे चमचे तेल गरम करून घेतलं. त्यामध्ये 1 चमचा मी जिरे घातले, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घातल्या होत्या त्या घातल्या, थोड्याशा तांबूस होऊ द्यायच्या. त्यामध्ये हिरवी मिरची, बारीक चिरून घेतलेला कांदा घातला आणि मोठ्या गॅसवरती आपण 2 मिनिटं हे सगळं परतून घेणार आहोत.
कांदा बघा हलकासा परतला गेला, त्यामध्ये बारीक चिरून घेतलेली सिमला मिरची, बारीक चिरून घेतलेला मी टोमॅटो पण घातलाय आणि हे पण आता मोठ्या गॅसवरती 2 मिनिटं भाजून घ्यायचं. ज्या काही भाज्या आपल्याकडे असतील किंवा ज्या भाज्या तुम्हाला आवडतात त्या तुम्ही ह्यामध्ये घालू शकता. फक्त गॅस मोठा ठेवायचा, ह्या आपल्याला अजिबात शिजवायच्या नाहीयेत. आता बघा 2 मिनिटं सगळं परतवून घेतलं. ह्यामध्ये मी कांद्याची पात घातली, माझ्याकडे होती म्हणून घातले, नसेल तर तुम्ही स्किप पण करू शकता. हे सगळं बघा 2 मिनिटं पुन्हा मोठ्या गॅसवरती परतवून घेतलं. भाज्या ना अगदी मस्त अशा क्रंचीमध्ये तयार झालेल्या आहेत. आता ह्यामध्ये आपण पाव चमचा इतकी हळदपूड घालूयात, अर्धा चमचा मी काश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा मी धने पावडर घातले. हे मसाले आपण 2 मिनिटं चांगले असे मिक्स करून घ्यायचे. मसाले तळाशी चिकटू नयेत म्हणून जे पाणी आपण मॅगी शिजवताना बाजूला काढलं होतं त्यातलं पाणी आपण आवश्यकतेनुसार ह्यामध्ये घालतोय. त्यामुळं काय होतं, ते पाणी अजिबात वाया जात नाही आणि कोणतेही पदार्थ वाया न गेल्यामुळं रेसिपीची चव पण खूप छान येते. आता ह्यामध्ये मी 1 पॅकेट मॅगी मसाला घातलाय. मॅगी मसाला नसेल तुम्ही तर नूडल्स मसाला पण घालू शकता. हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि त्यामध्ये आपण ज्या मगाशी वाफवून घेतलेले मॅगी किंवा नूडल्स होत्या त्या संपूर्ण टाकायच्या. गॅस मोठा करायचा आणि 2 मिनिटं मोठ्या गॅसवरती हे सगळं चांगलं परतवून घ्यायचं. ही जेव्हा मॅगीची रेसिपी तुम्ही करून द्याल तेव्हा मुलांनाच काय, अगदी घरातल्या कुणाला कळणार पण नाही की ही आपण गव्हाच्या पिठापासून तेही शिल्लक राहिलेल्या कणकेपासून केली. इतकी मस्त, इतकी छान टेस्टी होते. आता गॅस बंद करून गरमागरम ही मॅगी आपण लगेचच सर्व करून घेऊया. तर तुम्ही बघू शकताय मस्त अशी चटकदार, अगदी तोंडाला पाणी सुटणारी आपली गव्हाच्या पिठाची म्हणजे शिल्लक राहिलेल्या कणकेची ही मॅगी तयार झाली. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटणारी आणि अगदी पुन्हा पुन्हा मागून खावी अशी आपली ही रेसिपी तयार झालेली आहे. मुलांना अगदी आनंदाने खाऊ शकतात. रेसिपी हेल्दी आहे, त्यामुळे तुम्ही त्यांना जरूर सारखी देखील बनवून देऊ शकता. आता आपण ही मॅगी टेस्ट करून बघूयात. खूपच मस्त, अगदी कळणारही नाही इतकी मस्त अशी ही आपली ही रेसिपी तयार झाली आहे. तुम्हाला माझी आजची ही गव्हाच्या पिठापासून किंवा शिल्लक राहिलेल्या कणकेपासून बनवलेली मॅगीची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असाच छान रेसिपी पाहण्यासाठी नक्की चॅनलला भेट द्या. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ भेटूयात, तोपर्यंत धन्यवाद.